वारजेमध्ये होत असलेल्या मल्टीस्पेशालिटी रुग्णालयाचा पाठपुरावा कोणाचा यावरून उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कार्यक्रमाच्या व्यासपीठावरून खासदार सुप्रिया सुळे आणि माजी नगरसेवक sachin dodke यांच्या सात वर्षाच्या पाठपुराव्याला यश या श्रेयवादाच्या फलकांची चांगलीच खिल्ली उडवली होती. तर चंद्रकांत दादा आणि अजितदादा या दोन दादांनीच इथले नगरसेवक निवडून आणले असल्याची स्पष्टोक्ती देखील केली होती. यानंतर सोशल मीडियावर चर्चांना उधाण आलं होतं. याबाबत खासदार सुप्रिया सुळे यांना विचारणा केली असता त्यांनी त्यांच्या अनोख्या शैलीत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. पाहूयात काय म्हणाले होते अजितदादा आणि त्यांना सुप्रिया सुळे यांनी दिलेले उत्तर. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
मीच अनेक नगरसेवकांना इथं निवडून आणलंय, काहींनी चंद्रकांत दादांना दादांनी निवडून आणलंय. म्हणजे दोन्ही दादांनीच लोक निवडून आणलेली, बाकी कुठे आलेलं नव्हतं. एक तो भाजपचे तरी दादा असू द्या किंवा राष्ट्रवादीचा तरी दादा असू द्या.
नाही, त्यांनी सांगितलं. दुसरी गोष्ट अशी की दोन्ही दादांनी सगळे नगरसेवक निवडून आणले. चंद्रकांत दादा तर दोन हजार एकोणीसला आले, याच्याबाबत चर्चा आहे. दोन हजार सतराचे नगरसेवक दोन्ही दादांनी कसे निवडून आणले, अशाही चर्चा आणि पोस्ट व्हायरल होत.
आता ह्या या सगळ्या प्रश्नाची उत्तरं जे बोललेत त्यांना विचार.
सोशल मीडियावर उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे पुण्यात दोन हजार एकोणीसला आमदार झाले. आता मुदत संपलेले नगरसेवक दोन हजार सतराला निवडून आले होते. त्यावेळी माजी खासदार संजय काकडे आणि दिवंगत खासदार गिरीश बापट यांच्या नेतृत्वाखाली पुण्याची महानगरपालिका निवडणूक लढवली गेली असल्याच्या चर्चा सुरू होत्या. त्यामुळे अजितदादांनी केलेल्या दाव्यांवर मतमतांतरे दिसून आली. एकूणच याबाबत मतदार म्हणून आपल्याला काय वाटते हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपली मते आपण व्यक्त करू शकता खालील कॉमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. आमचे असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आम्हाला सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मवर फॉलो करायला विसरू नका.
आणि ह्याच्यातून त्यांनी प्रयत्न केला, परंतु त्या काळात कुणालाच हे रेटलं नाही. आता मी बोर्ड बघितले, दहा वर्ष सात वर्ष काही नाही, हे मी खरं बोलतो. त्याच्यामध्ये दोन वर्षात आम्ही शेवटी काय ठरवलं, मी देवेंद्रजींना म्हणालो, देवेंद्रजी आपल्याला हे करायचंय.
मी एकटी करत नव्हते, सगळे माझे सहकारी मिळून करत होते. इथे sachin dodke स्वतःच उभे आहेत, सायली इथे आहे त्यांना. आणि let's go by data ना, पत्र आहेत ना, पत्र तर खोटं बोलत नाहीत. त्याच्यामुळे सगळ्या मीटिंगचे मिनिट्स असतात सरकारमध्ये, तर मिनिट्स, पत्र, त्याचे फोटो, सोशल मीडिया, किती गोष्टी आहेत हो. आता काही एवढं अवघड नाही.